दौरा आहे, नागपूर शहरातल्या काही बैठकांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. काय दौरा सांग?
संघटनेच्या काही गाठीभेटी आहेत आणि केदार कुटुंबातली त्यांची जी मुलगी आहे त्यांचा एक कार्यक्रम आहे आज, त्याच्यासाठी मी नागपूरला आलेले आहे.
ताई, मुंबईत जो मोर्चा होणार आहे 5 तारखेला, त्याला पाठिंबा वाढतोय, बच्चू कडूंनी पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादीचा पण पाठिंबा आहे. तुमचं काय मत आहे या सगळ्या याच्यावर?
नाही, हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाही आहे. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी SSC आहे आणि SSC board हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही आहे, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात का एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात हे आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कुणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना असं.
ताई, तुमच्या पक्षाचे कोणकोण नेते या मोर्चात सहभागी होणार आहे?
तुम्ही सहभागी होणार
आहे का?
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
तुम्ही स्वतः सहभागी होणार आहे का? पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. 5 तारखेला आहे ना, हा, मग आज उद्यामध्ये ठरेल.
ठाकरे बंधू एकत्र दिसतात आहे. कार्यकर्त्यांची, नागपूरच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की पवार कुटुंब सुद्धा एकत्र दिसलं पाहिजे. अनेक युवा कार्यकर्ते सातत्याने बोलून दाखवत असतात.
हो ठीक आहे. बघा भावना, हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना, त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच असतो.
एक प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी सरकार असताना निर्णय झाला, सुखदेव थोरात असतील, माशेलकर असतील यांच्या समितीनं हा निर्णय दिला, त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. तुमचं सरकार असतानाच हा निर्णय झालाय, मग आता विरोध का करताय?
नाही, समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे माझ्या वैयक्तिकपेक्षा, जरी मी काँग्रेस विचारधारेत असले तरी. त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती आहे की या समित्या कशासाठी असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन्स असतात.
रेकमेंडेशन अँड ॲक्शन में बहुत बडी अंतर. त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक देशातल्या आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते, त्या कमिटीवर मी आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो. आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही, करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार ना, आम्ही नाही करणार. म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत.
करणार आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या घरचे लोक आयकर दाते आहेत त्यांना शोधण्यासाठी हा MOU असणार.
मला काय आश्चर्य वाटत नाही हो. आमची 6 महिन्यापूर्वीची भाषण काढून बघा, आम्ही हेच तर सांगत होतो या योजनेचं हे काय काय करतील. उद्या यातली 50-60% महिला कमी केल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही.
मंगलप्रभात लोढा यांनी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणा प्रताप यांची एकमेकांशी तुलना केलेली आहे. महाराणा प्रताप
मी ऐकलेलं नाही त्याच्या, मी ऐकल्याशिवाय बोलत नाही कधी.
ताई, गरज भासल्यास तुम्ही दादांशी या विषयावर चर्चा, हिंदीच्या विषयावर चर्चा करणार आहात का?
कुठल्या? नाही, दादा भुसे कॉम्पिटंट मिनिस्टर आहे ना.
दादा, अजित दादा.
नाही नाही, पण डिपार्टमेंट कोणाकडे आहे? डिपार्टमेंट आहे दादा भुसे, तर दादा भुसेंशीच बोलायला पाहिजे ना.
अजित दादांशी.
हो, पण ते आमच्याच बाजूनी आहेत, ते विरोधच करतायत आमच्यासारखा.
आंदोलनात सहभागी व्हावे म्हणून चर्चा
नाही नाही, का हे बघा, ते सत्तेमध्ये आहेत. सत्तेमधल्या लोकांनी आंदोलन जर करायचं असेल, how does it work boss? ही लोकशाही, lines are drawn of roles. आणि तो तुम्ही पण येऊ शकता, तुम्हाला जर ऑब्जेक्शन असेल तर. आंदोलनात आमंत्रण, ह्याच्यात काही काय पक्षाचं आंदोलन नाही आहे, हे भाषेसाठी आहे. ज्याला इच्छा असेल तरी त्याचं स्वागतच आहे.
तुमचं दादांना आमंत्रण आहे का याच्यासाठी?
तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल, अजितदादांशी मी रेग्युलरली बोलते, एका सशक्त लोक, आणि देवेंद्रजींशीही बोलते, एकनाथ शिंदेशीही बोलते आणि दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांशी मी बोलते आणि मी ते फोटोही ट्विट करते. मी कोणाला हुडबीड घालून मी भेटत नाही. मी दिल खोल के, सुप्रिया सुले जो भी करते दिल खोल के करते और ओपनली करते. मी काय लपून छपून कोणाला भेटत नाही. आपल्याला काय चोरी कोणाला भेटायची?